बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला देण्यासाठी अनेकांना त्या ठिकाणी बलिदान द्यावं लागलं होतं. त्याला नाव मिळवून देण्यासाठी या ठिकाणा बाबासाहेबांच्या सगळ्या अनुयायांना रक्त सांडावं लागलेलं आहे, तेव्हा या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालेलं आहे. आज तुम्ही पाहू शकतात की हजारांच्या संख्येने लोक आज या ठिकाणी सगळे या विद्यापीठाच्या परिसरामध्ये आलेले आहेत. इथे विद्यापीठाच्या समोर बाबासाहेबांचा पुतळा आहे, जो सांगत आहे की आपण विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी जा. विद्यापीठाच्या वेशीकडे त्या पुतळ्याचा असा हात आहे आणि बाबासाहेब जणू काय म्हणतायत की आपण विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी जावं. लोक या ठिकाणी आज आलेले आहेत. काय कारण असेल की एवढी सगळ्या मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी आलेले आहेत? तर ही लोक जी आहेत यांच्या बाबासाहेबांच्या विचारावरती प्रेम आहे, त्यामुळेच सगळी लोक इथं एवढ्या मोठ्या संख्येनं आज उपस्थित आहेत. तरी आपणा सर्वांस नामविस्तार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.